नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. बघा मित्रांनो, प्रत्येक वेळेस वेळोवेळी तुम्हाला जी न्यूज येते तलाठी भरतीची ती मी तुम्हाला देत गेलेलो आहे. आज पण तशीच एक न्यूज आहे बघा. तर ती काय आहे मित्रांनो, तलाठी भरतीत पोलीस पाटील असणारी मुलं जी होती, म्हणजे ज्यांचं पोलीस पाटील म्हणून नियुक्त होती, त्या मुलांनी तलाठी भरतीला अंशकालीन या प्रवर्गातून त्यांनी फॉर्म भरलेलं होतं. बघा मित्रांनो, त्या संदर्भात ही माहिती आहे. तर बाकीच्यांसाठी गुड न्यूज आहे जे वेटिंगला आहेत त्यांच्यासाठी, कारण का वेटिंगची मुलं इथं घेतली जाणार आहेत. कारण का बघा, इथं काय तलाठी भरती परीक्षेत अंशकालीन सेवेत या संवर्गातून पोलीस पाटील पदावरील उमेदवारांची निवड झाली आहे, त्यासाठी स्वतंत्र आरक्षणही आहे. येत्या सोमवारपासून राज्यभरात निवड झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. मात्र हे पद अंशकालीन असल्याने प्रमाणपत्र मिळत नसल्याने, बघा हे पद अंशकालीन असल्याचे प्रमाणपत्र मिळत नाही. या उमेदवारांनी जिल्हाधिकारी तसेच विभागीय आयुक्तालयात चकरा वाढविल्या आहेत. मात्र नियमित पद असताना त्याला अंशकालीन पद असल्याचे प्रमाणपत्र देण्यात येत नाही, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. यामुळे बघा मित्रांनो, जे वेटिंगचे आहेत त्यांच्यासाठी ही एक गुड न्यूज आहे. कारण का या मुलांनी अंशकालीन या पदा म्हणजे अंशकालीन हे प्रवर्ग असतो त्याच्यातून त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि ते मुलं आता बाद होणार आहेत तलाठी भरतीमधून. तर सोमवार, आज आहे शनिवार, रविवार आणि सोमवारी बघा सगळ्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी आहेत ते, प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत ते कागदपत्र तपासणी करणार आहेत. तर मित्रांनो, व्यवस्थित कागदपत्र काढा. मी याच्या अगोदर पण सांगितलं आहे तुम्हाला, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, कागदपत्र व्यवस्थित काढा. कारण का आत्तापर्यंत जेवढी तुम्ही मेहनत घेतली त्याच्यापेक्षा महत्त्वाची मेहनत हिथं आहे. कारण का हिथं जर तुम्ही बाहेर पडला तर तुमचा मॉरल एकदम खचून जाईल. कारण कागदपत्रात बाहेर पडणं म्हणजे सर्वात मोठी मूर्खता अशी मानली जातो, मी तर म्हणतो असंच. कारण का सगळं करता तुम्ही, एवढा अभ्यास करता, सगळं करता आणि शेवटी कागदपत्रात बाहेर पडणं म्हणजे एक लाजिरवाणी गोष्ट मानली जाईल माझ्याकडून. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एवढंच की कागदपत्र व्यवस्थित काढून फाईल वगैरे व्यवस्थित बनवून जावा. परवा दिवशी तुमची कागदपत्र तपासणी आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना, जेवढे मित्रांचे सिलेक्शन झालेले आहेत किंवा जे वेटिंगला आहेत त्यांना शेअर करा, त्यांना पण कागदपत्र तयार ठेवायला सांगा. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो.